टाळी वाजवलास त्या बाराक्यानं. मगाशी बुवानी सांगितलं नाही, हरियाण बुवांच्या भजनात एक तंबाखू मळणारो टाळी वाजवत होतो. लक्ष्मीकांत हरियाण बुवा माझे शिष्य आहेत, पाचशे रुपयाचं पारितोषिक आले आहेत. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. पण भजनातली टाळी खरोखरच ही ब्रह्मानंद टाळी असते. परमेश्वराजवळ जाण्याचा सगळ्यात सोपा मार्ग कुठला तर हे नामस्मरण, भजन. आम्ही भजन गातो, तुम्ही भजन ऐकता. श्रवण भक्ती ही आम्ही गाणाऱ्यांपेक्षाही श्रेष्ठ आहे. श्रवण भक्ती जी तुम्ही करता, नामस्मरण जेवढं कानावर पडेल निश्चित आपला उद्धार होतो. वाल्या कोळ्याची बघितलं आपण, सगळ्यांना माहिती आहे, वाल्या कोळी चोरी मारी करायचा, पण नामस्मरणाने तो, राम नामाने तो तरला, वाल्याचा वाल्मिकी झाला. आणि खरा तो तरला असेल तर त्याच्या बायकोमुळे. कारण ज्यावेळी तो घरी विचारू केलो, ह्या काय मी पाप करते त्याच्यात तू भागीदार हस काय, त्यावेळी तिनं सांगितलं ना, आम्ही तुमच्या पापात तुमचं कर्तव्य तुम्ही करतास, तुम्ही ज्या काय बाहेर काय पाप करतास त्याच्यात आम्ही सहभागी नाही. अशी बायको प्रत्येकाक आता मिळवूक हवी. तेव्हा ही सध्या जी काय कीड लागली ना, ईडीची नोटीस सगळ्यांना लागता, ते तेव्हा सुधारते. ज्यावेळी बायको सांगत ना त्यांका, हाय तर काय घेऊन येतास ना घरात घाण, ती घेऊन येऊ नको, तर सगळे सुधारतील. असू दे. बुवानी छान बारी केली आहे, काहीतरी बोलले या चोरापाशी, म्हणजे हळूच मला चोर पण म्हणून गेले ते. संतांनी सगळं लिहून ठेवलंय. संतांचा एक अभंग आहे हो, चोरापाशी बैसता कैशी बुद्धी होय रे. मी चोर, आता माझ्या जोडीला आज रात्र तुम्ही काढलात की उद्या तेच होणार. काय आहे, बुवांचं वय पंच्याहत्तर वर्षे आहे. किती? आणि पंच्याहत्तरव्या वर्षी आज या जोमामध्ये ते बारी करतात. आजच्या आम्हाला म्हणजे मी तरुण नाही, माझा पण वय पासष्ट वर्ष आहे. ह्या आपला काय डांबरीकरण पंधरा दिवसांत करीत राहता. पण आताच्या पिढीने त्याच्यातून काहीतरी बोध घेतला पाहिजे. बघा, पंच्याहत्तरव्या वर्षी आज त्यांच्यामध्ये ही जिद्द आहे आणि त्यांची म्हणजे भजनाबद्दल एवढी त्यांना ओढ आहे. आज आता भजन करून ते उद्या रात्री भांडुपला भजन करणार आहेत ह्या वयामध्ये. म्हणजे केवढी त्यांच्या भजनाची ओढ आहे त्यांच्या मनामध्ये बघा. हरिनाम ह्या लोकांनी जिवंत ठेवलंय म्हणून आज आम्ही पेटीवर बसतो. पांचाळ कदम पाटील ही पंच पंचरत्नांच्या मागे ह्या लोकांनी हे भजन ठेवलंय आणि त्याचा सांभाळ आत्ताच्या पिढीने करायचा आहे. काय बोध घ्यायचा तो त्यांनी घ्यावा बस.
आ बघा, गेल्या आठवड्यामध्ये मला वाटतं विजय परब बुवा मुंबईला जाऊन बारी केली आणि त्यांचं सुद्धा वय पंच्याहत्तर वर्ष आहे. बारी फक्त यूट्यूबला तुम्ही ऐका सगळ्यांनी कशी बुवा, म्हणजे बुवांचा जो आवाज आहे, म्हणजे ह्या लोकांनी किती झिजवला या भजनासाठी आणि आपण तरुण पिढी त्याची वाट लावतो, याच्यासाठी त्याला नाव दिलं होतं भज सुधारतोय भजनाचा रंग. खरोखर छान, म्हणजे अशी बारी मला वाटतं पंधरा वीस वर्षात मुंबईत कोणी ऐकलेली नव्हती, अशी बारी त्या दिवशी बुवानी केली. एकदा विजय बुवांसाठी जोरात सगळ्यांनी टाळ्या. न करकटे वरी कटे पेटीची कला आहे ती. करकटे वरी ठेविले, करकटे वरी तुळशीच्या माळा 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 ठेविले चरण, ठेविले चरण, ठेविले चरण दोन्ही विटेवरी, ऐसे रूप डोळा दावी हरी, ऐसे रूप डोळा दावी हरी, ऐसे रूप डोळा दावी हरी.
ऐसे रूप डोळा दावी हरी, ऐसे रूप डोळा दावी हरी, करकटेवरी.
कटी पीतांबर कास मिरवी, कटी पीतांबर कास मिरवी,
कटी पीतांबर कास मिरवी,
दाखवी वहिली ऐसी मूर्ती,
दाखवी वहिली ऐसी मूर्ती, दाखवी वहिली ऐसी मूर्ती.
गरुड पारावरी उभा राहिलासे,
गरुड पारावरी उभा राहिलासे, गरुड पारावरी उभा राहिलासे.
दाखवी मानसी हे रूप, ऐसे रूप डोळा, ऐसे रूप डोळा दावी हरी,
ऐसे रूप डोळा
ऐसे रूप डोळा दावी हरी, ऐसे रूप
डोळा दावी हरी, करकटेवरी.
झुरोनी पांझरा हो पाय आता,
दुरोनी पांझरा हो पाय आता, दुरोनी पांझरा हो पाय आता.
पांझरा पा पांझरा पांझरा परे रे नि सा नि ध प प ध नि ध प म ग ग म प प ध प म ग रे रे ग म ग रे सा नि ध नि रे सा रे ग रे ग म ग म प म प ध प ध नि ध नि सा नि नि सा सा ध ध नि नि प प ध ध म म प प म म प प ध ध नि नि सा म म प प ध ध नि नि सा परेस आ आ आ आ तुरोनी पांजरा गोपाळ
गोपाळ
ये पंढरीनाथा भेटावया,
हे पंढरीनाथा भेटावया, हे पंढरीनाथा भेटावया.
तुका म्हणे माझी पुरवावी आस.
तुका म्हणे माझी पुरवावी आस, तुका म्हणे माझी पुरवावी आस.
विनंती उदास करू नये,
ऐसे रूप डोळा
ऐसे रूप डोळा दावी हरी, ऐसे रूप डोळा दावी हरी, ऐसे रूप डोळा दावी हरी.
डोळा दावी हरी, करकटेवरी करकटेवरी करकटेवरी.